अहो सांगा या वेड्याला, माझ्या घरधन्याला, कशी जाऊ सांगा मी सासूरवाडीला. हे गीत विठ्ठल शिंदे यांच्याबरोबर गाणाऱ्या गायिका म्हणजेच कुमुदिनी पेडणेकर. जुन्या जमान्यातल्या कुमुदिनी पेडणेकरांनी भावगीत, चित्रपटगीत आणि गीतरामायणामधली गाणी गायली आहेत. मराठी चित्रपटसृष्टीचा विक्रमी चित्रपट सांगते ऐका या चित्रपटाचा रौप्य महोत्सव झाल्यानंतर दिग्दर्शक अनंत माने यांच्या डोक्यात एक कल्पना आली की या चित्रपटातच एक नवे गाणे टाकावे. त्यांनी ही कल्पना संगीतकार वसंत पवार यांना बोलून दाखवली. माने यांचा वसंत पवार यांच्या संगीतावर विश्वास होता, तसेच त्यांची साहित्यिक जाणही माहीत होती. त्यामुळे त्यांनी वसंत पवार यांनाच नवं गाणं निवडायचं स्वातंत्र्य दिलं. वसंत पवारांनी शाहीर वामनदादा कर्डक यांचं गीत निवडलं. कुमुदिनी पेडणेकर यांनी पंजाबी, मल्याळी गीतेही गायली होती. न्याहरी कृष्णाची घेऊन निघाली गवळण वृंदावनी हे संत तुकाराम या चित्रपटातील गाणेही त्यांनीच गायले होते. चल चल चंद्रा पसर चांदणे, किती बाई आम्ही वाट पाहणे हे भावगीत आणि मोडू नका वचनास हे गीत रामायणातील गाणेही त्यांनीच गायले. कळीदार कपुरी पान या गाण्याचा किस्सा एकोणीसशे पन्नास एकावन्न सालचा आहे. कवी राजा बढे त्या काळी ऑल इंडिया रेडिओ येथे नोकरी करत होते. एकदा त्यांनी अचानकपणे श्रीनिवास खळेंना घाईघाईने आकाशवाणीवर बोलवलं. दुपारी दोन अडीच वाजल्यापासून खळे काका तिथे जाऊन बसले. चार साडेचार वाजता त्यांची भेट झाली. तेव्हा राजा बढे म्हणाले, मुंबईच्या स्काउट पॅव्हेलियनवर मुख्यमंत्री मोरारजी देसाई येणार आहेत. मराठी लोककला त्यांच्यासमोर सादर करायची, जिथे आज संध्याकाळी सात वाजता एक गाणं प्रसारित करायचं आहे. गाणं लिहून तयार आहे, तुम्ही चाल लावायची आहे. खरं तर संगीतकार शंकरराव कुलकर्णी यांच्याशी या गाण्याचा बराच करार झाला होता. ते येऊ शकले नाहीत आणि म्हणून तुम्हाला तातडीनं बोलवलं आहे. प्रसंग बाका होता. मुख्यमंत्र्यांसमोर जाहीर कार्यक्रमात ते गाणं लाईव्ह सादर करायचं होतं. हातात अक्षरशः काही मिनिटे होती. राजा बढे यांनी लिहिलेलं गीत खळे यांच्या हातात ते गीत आल्यानंतर त्यांनी ते एकदा वाचून गुणगुणून पाहिलं. बैठकीच्या लावणीच्या फॉर्मॅटमध्ये ते चपखल बसत होतं. पुढच्या वीस मिनिटात गाणं तयार झालं. कुमुदिनी पेडणेकर ते गाणार होत्या. त्या आल्यावर सगळेजण टॅक्सीने स्काउट पॅव्हेलियन हॉलकडे निघाले. संध्याकाळी सात वाजता तिथून त्या गाण्याचं प्रसारण होणार होतं. टॅक्सीतच कुमुदिनी पेडणेकर यांनी चाल त्यांना ऐकवली गेली. तिथे गेल्यानंतर तबला, पेटी, बासरी, मोजकी वाद्य आणि वादक घेऊन गाण्याची रिहर्सल झाली आणि मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्यासमोर गाणे सादर झाले. गीत होते कळीदार कपुरी पान. या गाण्याआधी निवेदिकेने सांगितले गीत राजा बढे, गायिका कुमुदिनी पेडणेकर. पुढे हे गाणं सुलोचना चव्हाण यांच्या आवाजात रेकॉर्ड झालं. पुणे महापालिकेने त्यांच्या गौरवार्थ एरंडवणा भागातल्या एका रस्त्याला कुमुदिनी पेडणेकर पथ असं नाव दिलं आहे. कुमुदिनी पेडणेकर यांचं निधन सोळा मार्च एकोणीसशे नव्याण्णव साली झालं. कुमुदिनी पेडणेकर यांना विनम्र अभिवादन.